परिचारिका संघटनांकडून राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी निवारण्याची मागणी त्यांनी केली आहे राज्यातील परिचारिका संवर्गातील कर्मचाऱ्यांमध्ये दुजाभाव करत मोठा अन्याय केला आहे आणि त्यामुळे राज्यातील परिचारिका संवर्गामध्ये मोठा असंतोष निर्माण झालेला असून शासनानं तात्काळ दखल नाही घेतल्यास राज्यातील परिचारिका संघटनांनी राज्यव्यापी आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आणि याच परिचारिकांनी अनेक मागण्या आहेत त्या देखील आपण पाहणार आहोत परिचारिका संघटनांच्या प्रमुख बातचीत केलेली आहे जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी अजय यांनी राज्य शासनाच्या आरोग्य विभागाने ज्या समितीची स्थापना केली त्या जो अहवाल शासनाला सादर केलेला आहे या अहवालांमध्ये सातव्या वेतन आयोगाच्या माध्यमातून परिचारिका संघटनेवरती परिचारिका संवर्गावरती मोठा अन्याय केल्याची भावना परिचारिका संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी बोलून दाखवत आहेत माझ्यासोबत काही पदाधिकारी आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की नेमक्या कुठल्या पद्धतीचा हा घटनाक्रम आहे आणि कशा पद्धतीने त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे सर काय नेमकी समितीची भूमिका होती आणि त्या पद्धतीनं बक्षीस समिती खंड दोन मध्ये आम्हाला अपेक्षित होत की महाराष्ट्रातील परिचारिकावरील वेतन त्रुटीमध्ये असणारा जो अन्याय आहे तो तो निराकरण होईल परंतु तसं घडलं नाही आणि त्यानंतर जेव्हा आमचं जेव्हा अपेक्षा भंग झाला तेव्हा आम्ही याचा पाठपुरावा केला पुन्हा त्यांच्या शासनाच्या मागे लागलो सातत्यानं आम्ही निवेदनं दिली आणि इव्हन आम्ही मॅटकोर्टमध्ये सुद्धा गेलो त्यानंतर माननीय खुल्लर साहेबाच्या अध्यक्षतेखाली वेतन त्रुटी निवारण समिती स्थापन झाली त्यामध्ये आम्हाला पाचारण करण्यात आलं आमच्या संघटना त्या ठिकाणी गेल्या त्यांच्याशी हे सर्व प्रेझेंटेशन दिले आणि आमच्या नर्सेसवरती आणि नर्सिंग संवर्गातील प्रत्येक पदावरती कसा अन्याय झाला हे आम्ही त्यांना दाखवून दिलं शासनानच आता याच्यामध्ये कसं असंतुलन ठेवलेला आहे ज्याच्यामुळे अन्यायकारक भूमिका सुद्धा परिचारिका संवर्गामध्ये होते काय एकंदरीत त्या बाबतीत त्या बाबतीच स्पष्टीकरण खंड दोन जो समितीने जाहीर केला होता आणि त्यानंतर त्याच्या ज्या काही त्रुटी होत्या त्याच्या निवारणासाठी मुकेश खुल्लर समिती गठीत झाली परंतु या समितीकडून अपेक्षित होतं की ज्या स्टाफ नर्सेस म्हणजे अधिपरिचारिका आणि परिसेविका ज्या अगदी रुग्णसेवे प्रत्यक्षपणे रुग्णसेवा देतात त्यांच्या वेतनामध्ये खूप मोठी तफावत या दोन्ही अहवालामध्ये आलेली आहे आणि ती या दोन्ही समितीकडून त्याचं निराकरण होणं अपेक्षित होतं सर्व संघटना राज्यव्यापी आंदोलन छेडण्याच्या सुद्धा तयारीत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं अजय गुडके जय महाराष्ट्र न्यूज लातूर